नमस्कार, मी Ganesh Awari, एम एच मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज जागतिक आदिवासी दिन तसेच क्रांती दिनाच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. मी आता आलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले शहरामध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठा उत्साहात अ, जागतिक आदिवासी दिनाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काही क्षणामध्ये ज्या काही मिरवणुका असतील त्या देखील अकोल्यामध्ये येणार आहेत. प्रथम माझ्या पाठीमागे या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी अ, लाडू वाटपाचा देखील कार्यक्रम अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. अ, जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोले विधानसभा मतदारसंघाचे संघाच्या परिवर्तनाचे शिल्पकार लोकनेते स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भव्य असा लाडू अ, वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. अकोले तालुक्यातील जे काही अ, बांधव असतील ते या ठिकाणी अ, यावं, त्यांनी या ठिकाणचे अ, लाडूचा आस्वाद घ्यावा, त्यासाठी हा मोठा अ, स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि अमित दादा अ, भांगरे हे जे काही त्यांचे मित्र परिवार आहे त्यांच्या वतीने या ठिकाणी अ, हे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी लाडूंचं देखील वाटप होणार आहे. आपण अ, खाली जो काही महात्मा अ, चौक आहे त्या ठिकाणी आता अ, मिरवणुकीला देखील त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जे काही आदिवासी बांधव आहे ते मोठ्या संख्येने अकोले शहरामध्ये आता दाखल होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि अ, ज्या काही मिरवणुका आहेत त्या अ, महात्मा फुले चौकामध्ये येतील आणि ज्या काही बाकीच्या वेगवेगळ्या मिरवणुका आहेत त्या देखील अकोले शहरामध्ये या ठिकाणी अ, दाखल होणार आहे. मोठा उत्साह अकोले शहरामध्ये यावर्षी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.